आज भजन हे रंगल, आज भजन हे रंगल, जोडीवालीला यारियाला आज भूतान झपाटलं, भूतान झपाटलं. क्या बात है. आज भजन हे रंगल, आज भूतान झपाटलं. स्वतः समजू नको तू शानी, आज जोडीला तुझ्या हे वाणी. होऊ नको अभिमानी, पाजीन तुम्हाला जपानी. गर्वाची भाषा होईल दशा. अरे या मिस्त्री बुवा गर्व नसावा या हरिनामामध्ये. गची बाधा होते दादा, एक तरी तरलाय का? गर्वाचं घर खाली म्हणी उगीच झाली का? म्हणून सांगतोय कुणालाही आपल्या तुम्हा आम्हाला कलेमध्ये गर्व नसावा. माणसाने माणसाशी माणसाप्रमाणे वागणं त्याला माणुसकी म्हणतात, माणूस म्हणतात, लक्षात घे. आणि ह्या सेवा हे नरेश साहेब काय आणि हे पप्पू साहेब सगळी मंडळी ही पब्लिकची सेवा करतात आज या ठिकाणी. म्हणजे ते का काय म्हणतात, मानव सेवा हीच खरी ईश्वर सेवा. इंग्लिशमध्ये काय म्हणतात, service to man is service to God. बरोबर आहे इंग्लिश? नक्की? हा, आता बरोबर म्हणताय, मग नंतर ते का जोर येत की नाही? हा, कारण तिकडे चार पाच आठ टपाकलेलंच होतं, ती का उडवूनच सांगतात निसा. दोन चार जण ते आता बोंबाटणार थोड्या मान, मग एकच जोर इलो. म्हणजे यांच्या तब्येतीवर जाऊ नका म्हणून म्हटलंय मी तुमका, तब्येतीवर जाऊ नका, जरी खलान कमी तरी काम चांगला करता भारी. म्हणजे या सगळ्या आहे की नाही? बाकी ठीक ना? बरं, तुमका सांगू विसरलंय की ते त्यांचे गुरुवर म्हणजे त्यांचे पप्पा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याच्यामुळे काय बोलायचं हे प्रश्न पडता. पप्पांसाठी त्यांच्या जोरदार टाळ्या जरा मंडळी होऊन जाऊ दे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. महिला वर्गांना सुद्धा सलाम. हा जवान चांगला होता, हिना चांगला आभार मानलेला नाही, जवान उत्तम जवान होता, पण दहा वेळा जेवले काय हो मी? नाही, पण वाढूकच नव्हता थंय. मग अगो नंतर इली वाढू का माहित नाही, पण मी दूध पियालय, दूध नुनू नुनू नुनू, हा दूध काऊचा पियालय, काऊच. हम्म, शिव शिवडवलू हा काय तर दूध पियालय. हा हा मग ह्या आता सांगतो ना, गायचं दूध पिऊ ह्यो काय एवढं लहान हा? अगो गायचं दूध पिऊनच सगळे मोठे झाले, आईचा गायचा आहे की नाही म्हणून सांगतोय. हम्म, मग बघ म्हणजे तू सांगोच्या अगोदरच आता बाकी. हा जाऊ दे, अजून जरा, अजून जरा मॅनर्स जरा थोडासा अजून जरा, हा हा जनरल नॉलेज, जनरल नॉलेज जरा कम है इनको, कम कम, हा अभी बढ़ जाएगा. हा तयारी चांगली आहे होणार, त्याची मेमरी चांगली आहे. जवळजवळ त्या बारी एक बसल्यानंतर माका वाटतं सोळा जीबीचा कार्ड भुतूर घालता, पण अगोदर त्याचा चार जीबीचा असता, सोळा जीबीचा ताबडतोब घातला की त्याचा जनरल नॉलेज वाढला. भारी चांगला ना. छत्रपतींचं एक गाणं राहिलं बघा जरा. अशा या कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, अशा या कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे, इतिहासामध्ये
अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले,
आमचे शिवाजी राजे.
इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
अशा या कोणी महाराष्ट्रात पराक्रमी हो गाजे.
अशा कोणी महाराष्ट्रामध्ये पराक्रमी हो गाजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे. इतिहासामध्ये अमर राहिले आमचे शिवाजी राजे.
बघा, बायकोसाठी आणि प्रेयसीसाठी ताजमहाल माल बांधणारे अनेक जण असतात. बायकोसाठी आणि प्रेयसीसाठी ताजमहाल बांधणारे अनेक जण असतात. आईंच्या स्वप्नाचं स्वराज्य निर्माण करणारा एकच राजा म्हणजे तो म्हणजे शिव छत्रपती राजा. जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. छत्रपती शिवाजी महाराज. छ म्हणजे छत्तीस छत्तीसचे बळ असणारा, त्र म्हणजे त्रस्त मोगलांना करणारा, प म्हणजे परस्त्रीला माते समान मानणारा, ती म्हणजे तिन्ही जगात वारणारा छत्रपती शिवाजी. शि म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीमध्ये तेज, जी म्हणजे जिजाऊचा पुत्र शिवाजी महाराज, म म्हणजे महाराष्ट्राची शान, हा म्हणजे हार न मानणारा, रा म्हणजे राष्ट्राचे हितचिंतक, ज म्हणजे जनतेचा राजा, म म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी. जय भवानी, जय भवानी. लोऱ्याच्या महाकाली मातेचा, लोऱ्याच्या महाकाली मातेचा जय भवानी. आई पावणाई देवीचा. गर्वाभिमान करू नको भजनी, आज जाशील तू खोल, आज जाशील तू खोल. भूतान झपाटलं.